नमस्कार. तुम्ही करत असलेल्या व्यवसायाला डिजिटल मार्केटिंग, डिजिटल टेक्नॉलॉजीच्या मदतीनं अधिक सक्सेसफुल बनवायचा विचार करताय, तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथं नक्की मिळतील. ते कसं? त्याचं उत्तर आहे Hindavi Ads Hub, एक परफेक्ट ॲप जे तुमच्या व्यवसायाला डिजिटली ग्रो करायला मदत करेल आणि तेही कमीत कमी दरात. Hindavi Ads Hub हे एक ई कॉमर्स पोर्टल आहे, जे मुख्यतः लहान आणि मोठ्या व्यवसायांच्या सक्षमीकरणाच्या हेतूनं खास बनवण्यात आलंय. गरजू लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं आणि परवडणाऱ्या दरात जास्तीत जास्त डिजिटल सुविधा पुरवणं हे Hindavi Ads Hub ॲपचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि कमीत कमी दरात म्हणजेच फक्त 550 रुपयांपासून पुढं यांचं वार्षिक पॅकेजेस उपलब्ध आहेत. Hindavi Ads Hub app website, mobile app, telephone, SMS अशा अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सद्वारे सुविधा पुरवतं. तुमच्या व्यवसायाची digital profile, digital catalogue, digital visiting card, आकर्षक ग्राफिक डिझाईन, आकर्षक व्हिडिओज, दिनविशेष post, social media banner, social media videos, app home page banner, app home page video, app website home page banner, app website home page video, प्लेसमेंट, रँकिंग, ट्रस्टेड टॅग, व्हेरिफाइड स्टेटस असे अनेक विविध फीचर्स तुम्हाला या ॲपमध्ये मिळतील. आणि एवढंच नव्हे तर utility portal, shopping portal, digital advertisement अशा देखील वेगवेगळ्या सर्व्हिसेस मिळतील. हे ॲप प्ले स्टोअर आणि iOS ला देखील उपलब्ध आहे. वापरायला अगदी सोपं असलेलं हे ॲप दैनंदिन जीवनातील कामं अगदी सोयीस्कर बनवतं. डिजिटल मार्केटिंग आणि हिंदवी ॲड्स हबमुळे स्मॉल आणि लार्ज स्केल बिझनेसला B2C म्हणजेच बिझनेस टू कस्टमर आणि B2B म्हणजे बिझनेस टू बिझनेस असं देखील सोप्या पद्धतीनं पोहोचवता येतं. एवढंच नव्हे तर तुमच्या व्यवसायाला यशस्वीपणे सर्वदूर पसरवण्यासाठी डिजिटल टेक्नॉलॉजी बद्दल अनुभवी, अभ्यासू आणि क्रिएटिव्ह टीम काळजीपूर्वक काम करत असते, जे तुमचा व्यवसाय आणि तुमचा हेतू कमीत कमी वेळेत आकर्षक डिजिटल जाहिरातींद्वारे जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवायचं काम करते. Hindavi Ads Hub या ॲपचं महत्त्व Card, festival photo, व्हेरिफाइड स्टेटस, ट्रस्टेड टॅग, प्लेसमेंट किंवा रँकिंग, rating, company social media एक पोस्ट किंवा बॅनर, कंपनी सोशल मीडिया 30 सेकंडचा एक व्हिडिओ आणि रेफर अँड अर्न इतक्या सुविधा मिळतात. पॅकेज क्रमांक 5 आहे अल्टिमेट प्रीमियम प्लॅन, जो फक्त 15,000 रुपये वार्षिक असा आहे. यात तुम्हाला डिजिटल प्रोफाईल, डिजिटल कॅटलॉग, 50 photo, 10 video, digital visiting card, festival banner, व्हेरिफाइड स्टेटस, ट्रस्टेड टॅग, प्लेसमेंट किंवा रँकिंग, rating, refer and earn, company social media एक पोस्ट किंवा बॅनर, कंपनी सोशल मीडिया एक व्हिडिओ, कंपनी ॲप एक बॅनर, कंपनी वेबसाईट एक बॅनर, कंपनी ॲप 30 सेकंडचा एक व्हिडिओ, कंपनी वेबसाईट 30 सेकंडचा एक व्हिडिओ इतक्या सुविधा मिळतात. पॅकेज क्रमांक 6 आहे अल्टिमेट प्लॅटिनम प्लॅन, जो फक्त 25,000 रुपये वार्षिक असा आहे. यात तुम्हाला डिजिटल प्रोफाईल, डिजिटल कॅटलॉग, 75 photo, 15 video, digital visiting card, festival banner, व्हेरिफाइड स्टेटस, ट्रस्टेड टॅग, प्लेसमेंट किंवा रँकिंग, rating, refer and earn, company social media एक पोस्ट किंवा बॅनर, कंपनी सोशल मीडिया एक व्हिडिओ, कंपनी ॲप होम पेज एक बॅनर, कंपनी वेबसाईट होमपेज एक बॅनर, कंपनी app होमपेज 30 सेकंडचा एक व्हिडिओ, कंपनी वेबसाईट होमपेज 30 सेकंडचा एक व्हिडिओ इतक्या सुविधा तुम्हाला या पॅकेजमधून मिळतील. आहे ना हे ॲप परफेक्ट? मग आता आणखीन उशीर नको. व्यवसाय तुम्ही करा, जाहिरात आम्ही करतो. आजच Hindavi Ads Hub या ॲपशी मैत्री करा आणि आजच्या डिजिटल युगात तुमच्या व्यवसायाची एक नवी डिजिटल ओळख बनवा.